Kolhapur जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळण्यासाठी राधानगरी येथे मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टी आणि महापुरात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाल्याने त्यांना 100% नुकसान भरपाई द्यावी, शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या सर्व वीज पंपांना मोफत वीज द्यावी, शेतीपंपाची वीज बिले माफ करावीत, प्रोत्साहन अनुदान त्वरित द्यावे आदी मागण्यांचे निवेदन तहसीलदार अनिता देशमुख यांना देण्यात आले आहे.
त्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं, ऊसाचं, भाताचं, सगळ्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांची घरंही पडलेली आहेत. आणि या दृष्टीनं त्या लोकांना न्याय मिळावा म्हणून आम्ही जनता दलातर्फे आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. खरं तर ऊसाची जी नुकसान भरपाई शासनाने जाहीर केलेली आहे ती गुंठ्याला 170 रुपये आहे आणि भाताला 85 रुपये फक्त आहे. आता या 170 रुपयेमध्ये युरियाचं पोतंसुद्धा मिळत नाही. अशा प्रकारची शेतकऱ्यांची चेष्टाच केली आहे शासनानं, असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही.
यावेळी विठ्ठल खोराटे, गवस तांबोळी, विलास एरुडकर, इक्बाल कलोट, अर्जुन पाटील, सर्जेराव बुगडे आदीसह शेतकरी आणि जनता दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.